नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पहिल्याच लेटेस्ट एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, या मालिकेमध्ये आपली सर्वांची लाडकी शर्वरी जोग म्हणजेच की कुण्या राजाची तू ग राणी या मालिकेमधील गुंजा हिने मुख्य भूमिका साकारली आहे. या मालिकेमध्ये शर्वरीने ईशू ही खूपच छान अशी भूमिका साकारली आहे. म्हणजेच की आता ईशू खूपच घाईमध्ये आता गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये येते आणि मग त्याच्यानंतर मंदिरामध्ये आल्यानंतर आता इकडे ईशू गणपती बाप्पाचा प्रसाद आता इकडे गुरुजींच्या हातामध्ये देते आणि मग त्याच्यानंतर ईशू बाप्पाशी बोलू ईशू गणपती बाप्पाला आपल्या मनातील आणि घडलेला सगळा प्रकार सांगत असते. म्हणजेच की आता ईशू बाप्पाला सांगत असते, बाप्पा तू ना खूपच बढिया काम केलंयस. तिची बहीण म्हणजेच की नम्रता, आता हिचं लग्न ठरलेलं असतं आणि त्याच्यामुळे ती बाप्पाला सांगत असते की नमुताईचे मिस्टर म्हणजेच की माझे जीजू हे खरंच खूप टॉप क्लास आहेत आणि आई बाबाचं तर पूर्ण टेन्शनच दूर होऊन गेलंय हे लग्न ठरल्यापासनं. ईशू तर हे सगळं श्रेय बाप्पाला देत म्हणत असते की आणि हे सगळं तुझ्याच कृपेमुळे झालंय. ईशू आता बाप्पाला तिच्या स्टाईलमध्ये जादूची झप्पी देत असते आणि मग त्याच्यानंतर ईशू सांगत असते, आता नमुताई ना या लग्नामुळे खूप खुश आहे आणि नमुताई खुश आहे ना म्हटल्यानंतर is equal to ही ईशूसुद्धा खूप खुश आहे. आता इकडे ईशूच्या घरी नम्रताच्या लग्नाची खूपच जोरदार तयारी सुरू असते आणि लग्नासाठी गेस्टसुद्धा जमलेले असतात. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरीचे आई बाबा तिची वाट बघत असतात. मग त्याच्यानंतर ईश्वरीचे बाबा सुप्रियाकडे येतात, म्हणजेच की ईश्वरीच्या आईकडे येतात आणि तिला विचारत असतात की आपली ईश्वरी कुठे राहिली. मग याच्यावरती सुप्रिया सांगत असते, मला म्हणाली की पटकनी देवळात जाऊन येते, अजूनसुद्धा नाही आली का? मग त्याच्यानंतर आता ईश्वरीचे बाबा म्हणत असतात, जयूला जर कळलं ना तर अख्खा मंडप डोक्यावरती घेईल. आणि तेवढ्यात लगेच ते जयू येते आणि जयू खूपच ओरडत म्हणत असते की मी तुम्हाला म्हणाले होते की त्या मुलीला फुलं आणायला पाठवू नका, परत असं म्हणू नका की जयू बोलली नव्हती. आणि जयू आता तिच्या स्टाईलमध्ये म्हणत असते, पर मेरा सुनता कौन है. आणि त्याच्यानंतर जयू बोलायला लागली तर तुम्हा सगळ्यांचे कान पाताळावरती जातात. त्याच्यानंतर जयू आता ईश्वरीच्या बाबांवरती ओरडत म्हणत असते, कुठे राहिली ही मुलगी? ईश्वरीचे बाबा आता जयूला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात आणि सांगत असतात की चिडचिड करू नको, येईल ती. मग त्याच्यानंतर आता ईशू इकडे बाप्पाला म्हणत असते, बाप्पा तू तुला समोरचा जेलेबा दिसतोय का? ताईचं लग्न आहे ना म्हणून मी स्वतःच्या हाताने केलाय आणि स्पेशल तुझ्यासाठी. मग त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे गुरुजी येतात आणि ईश्वरीला विचारत असतात की ईश्वरी बेटा कशी आहेस तू? याच्यावरती ईश्वरी सांगते की एकदम बढिया. गुरुजी आता म्हणत असतात की मला असं कळलं की आज नम्रताचं लग्न आहे. याच्यावरती ईश्वरी म्हणते हो आहे ना, आणि तुम्ही लग्नाला नक्की यायचंय. गुरुजी आता ईश्वरीला म्हणत असतात की पुढल्या वेळी तुझ्या लग्नाची बातमी घेऊन देवळात यायचा. आता ईश्वरीचं लग्न म्हटल्यानंतर या विचारांनीच ईश्वरीला खूप लाजायला होत असतं. ईश्वरी गुरुजींना स्पष्टपणे सांगते की गुरुजी मनासारखा एकदम बढिया मुलगा मिळाला ना तर मी नक्की येईल. त्यानंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला असतो अर्णव शिर्के. अर्णव हा फॅशन इंडस्ट्रीमधला खूप मोठा मालक असतो आणि मग त्याच्यानंतर अर्णवला त्याच्या पर्सनल गोष्टीबद्दल बोललेलं अजिबात आवडत नसतं आणि अर्णव खूपच तापट डोक्याचा असतो. अर्णवच्या दिसण्याप्रमाणे अर्णवच्यामध्ये इगो हा ठासून ठासून भरलेला असतो. मग त्याच्यानंतर अर्णव त्याच्या कामासाठी आलेला असताना त्याची तिथे एंट्री होते, पण मात्र मीडियावाल्याने अर्णवच्या आजूबाजूला खूपच मोठा घुळका केलेला असतो. अर्णवची एकदम रॉयल एंट्री होते. अर्णव एकदम थाटात गाडीच्या खाली उतरतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी आलेली नाहीये म्हटल्यानंतर जया खूपच चिडलेली असते आणि आता ईश्वरीचे बाबा जयाला शांत करत म्हणत असतात की अगं हो हो, शांत तर हो. याच्यावरती जया म्हणत असते, या मुलीला एक कामसुद्धा धड करता येत नाही, आता फिरून राहिली अख्खं शहरभर. जयू चिडत आता म्हणत असते, ही काय अख्ख्या इंदोरचे रस्ते झाडायला गेले काय परत स्वच्छ शहर अवॉर्ड मिळवायला? पण मात्र आता जयूच्या या बोलण्यावरती ईश्वरीचे बाबा हसायला लागतात आणि तिला शांत करत म्हणत असतात की अगं तू टेन्शन कशाला घेतेस, येऊन जाईल ना ती. तर जयूला अस्थमाचा त्रास होत असतो आणि जयूला त्रास व्हायला लागला तर मग आता ईश्वरीचे बाबा म्हणतात की हे बघ, तुला त्रास व्हायला लागला ना तर तुझा पंप माझ्या खिशात आहे, इकडं तिकडं शोधाशोध करत नको बसू. तेवढ्यात लगेच तिथे आता ईश्वरी फुलं घेऊन येते आणि ईश्वरी आता येताच म्हणते की आत्या बाबा बघा मी फुलं घेऊन आले. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव गाडीच्या खाली उतरल्यानंतर मीडियावाले आता त्याला एक एक करत प्रश्न विचारू लागतात की सर तुमचं इथे अचानक इंदोरला येण्याचं काम काय होतं, म्हणजे सर तुम्ही अचानक इंदोरमध्ये व्हिजिट का दिलीत, सर तुमचे काही स्पेशल प्लॅन आहेत का, असे मीडियावाले एक एक करत गोंधळ करत अर्णवला प्रश्न विचारत असतात. तर मग अर्णव त्यांना काही उत्तर देत नाही. अर्णव म्हणतो की तुम्हाला कळेलच लवकर आणि मग त्याच्यानंतर तो लगेच तिकडनं निघून जातो आणि मीडियावाले गोंधळ करत अर्णवच्या पाठीमागेच असतात. त्याच्यानंतर अर्णव पुढे येतो आणि त्याचं लगेच स्वागत केलं जातं. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी त्यांच्या समोर येते आणि त्यांना म्हणते की आपल्या नमुताईच्या लग्नासाठी ताजा ताजा मोगरा हाजीर आहे, आता आपल्या नवरीला आपण मोठे मोठे गजरे करून माळूयात. त्याच्यानंतर आता इकडे जयू आत्या लगेच ओरडत ओरडत म्हणते, आता ही फुलं घेऊन आली आहे म्हटल्यानंतर हिची काय आरती करू का? त्याच्यानंतर आता ईश्वरी चिडते, वैतागत त्या आत्याकडे येऊ लागते. तेवढ्यात लगेच तिचा पाय तिकडनं सटकतो आणि ईश्वरी धपकन खाली आपटते. पण मात्र तेव्हा ईश्वरीच्या हातातली ती मोगऱ्याच्या गजऱ्याची टोपली असते ती वरती हवेमध्ये उडते आणि एक एक करत सगळी फुलं आता ईश्वरीच्या अंगावरती पडू लागतात आणि हे सगळं पाहता ईश्वरी खूप आनंदी होते. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अर्णवचं स्वागत करण्यासाठी काही लोक आता त्याच्या अंगावरती फुलं टाकू लागतात. पण मात्र आता अर्णव भयंकर चिडतो आणि लगेच त्यांच्यावरती ओरडत म्हणतो की थांबवा हे सगळं. आणि अर्णव चिडत त्यांच्याकडे रागाने पाहत त्यांना म्हणतो, तुमचा काय हा फिल्मीपणा चाललाय. मग त्याच्यानंतर तिथे तो शिर्के असतो, तो आता म्हणतो की प्लीज कोणीही फुलं उधळू नका, कारण सरांना असं फिल्मीपणा अजिबात नाही आवडत. पण मात्र आता इकडे अर्णव शिर्केंना स्पष्टपणे सांगतो की पेपर साईन झाल्या झाल्या आपल्याला इकडनं निघायचं आहे. अर्णव त्या फुलांच्या पाकळ्यावरती पाय देतो आणि तसाच तिकडनं रागात निघून जातो. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरीच्या अंगावरती असा फुलांचा पाऊस पडलाय ते पाहता ती खूप खुश असते. ईश्वरी आता खुश होत म्हणू लागते की हे सगळं कम्प्लीट फिल्मी आहे, आता ना फक्त मागे व्हायलन्स वाजायला हवे.
आणि ईश्वरी नाटकं करत पूर्ण फिल्मीपणा करत असते. ते सगळं आता ईश्वरीचे आई बाबा आणि नमो आत्यासुद्धा बघत असते. नमो आत्या ईश्वरीवरती ओरडत म्हणते, ए व्हायलिन, काय चाललंय तुझं? वाजवू का तुला एक? अजून ना गजरे व्हायचेत, त्याच्यामुळे उचल ती फुलं. अंगावरती फुलांची टोपली पाडली आणि म्हणे फुलांचा पाऊस पडतोय. आणि हे सगळं पाहता ईश्वरीचे बाबा तर तिच्यावरती खूपच हसत असतात. नमो आत्या म्हणू लागते, अरे काय चाललंय, लग्न घरे ढीगभर कामं पडलीये आणि ही मुलगी आणखीनच कामं वाढवतीये. आता ईश्वरीची आईसुद्धा तिला म्हणू लागते की ईशू काय चाललंय गं तुझं, घरामध्ये खूप कामं पडलेत, अजून तुझंसुद्धा आवरायचंय आणि ते कामं काय वाढवून बसलीयेस, चल आपण दोघी पटकन आवरूयात. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरीची आईसुद्धा तिला फुलं उचलण्यामध्ये मदत करू लागते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे जयू आत्या आणि बाबा तिकडनं निघून गेल्यानंतर ईश्वरीची आई तिला म्हणते, काय गे ईशू काय चाललंय तुझं? पण मात्र ईशू म्हणते, किती भारी अंगावरती फुलं पडली ना, कंप्लीट फिल्मी. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव एका ठिकाणी आलेला असतो आणि तिथे पूर्ण अर्णवचं बालपण गेलेलं असतं आणि त्या जागेवरती येताच अर्णव कंप्लीट इमोशनल होतो. अर्णवला आता मागे घडलेला प्रकार आठवू लागतो की म्हणजेच की अर्णवची आई त्यांना म्हणत होती की तुझ्या आवडीच्या मी पुरणपोळ्या केल्यात, पण मात्र अंघोळ झाल्याशिवाय कोणीही खाणार नाही, मी तुमच्यासाठी नवीन कपडे आणलेत, पटकन आवरून घ्या. अर्णवला त्याच्या आईचे आवाज येत असतात की अंजली आणि अर्णव तुम्ही दोघंही कुठे गेलात? आता त्यानंतर इकडे दुसरीकडे अर्णव एकदम स्टाईलमध्ये त्या वाड्यामध्ये शिरतो आणि त्याच्यानंतर अर्णवची जी सिक्युरिटी असते ती डायरेक्ट त्या माणसाला जाऊन पकडते. तो माणूस आता ओरडत म्हणत असतो, कोण आहे तुम्ही, डायरेक्ट माझ्या वाड्यात का शिरलात? तो माणूस आता त्यांना सोडवायला सांगत असतो, पण मात्र अर्णव एकदम स्टाईलमध्ये त्या माणसाच्या समोरून उभं राहतो. तर तो माणूस अर्णवला ओळखत नसतो आणि त्याला विचारतो की कोण आहे तू आणि डायरेक्टली माझ्या घरात कसा काय शिरलास? अर्णव स्टाईलमध्ये आता त्या माणसाच्या खुर्चीवरती जाऊन बसतो. आता तो लगेच चिडत अर्णवला म्हणत असतो, माझ्या खुर्चीवरती कोणाला विचारून बसलास आणि माझ्या खुर्चीवरती बसण्याची हिंमत केलीस, कोण आहेस तू? माझ्यासमोर मात करणारा आहेस कोण तू आणि हिंमत कशी झाली तुझी माझ्या खुर्चीवरती बसायची? त्याच्यानंतर अर्णवने त्याच्या ताईला म्हणजेच की आता अंजूला तिकडे बोलावलेलं असतं. अंजूला चालता येत नसतं, ती धडपडते. अर्णव लगेच तिला पकडतो आणि तिला पाहता अर्णव खूप इमोशनल झालेला असतो. तर मग आता अर्णवची ताई त्याला म्हणते की तू मला इथे का बोलवलंयस? अर्णव आता त्याच्या ताईला त्या माणसासमोर उभं करतो. इकडे आता अंजूला पाहिल्यानंतर तो माणूस तर पूर्ण शॉकच झालेला असतो. आता अर्णव डायरेक्ट त्या माणसाच्या नजरेला नजर मिळत त्याच्यासमोर उभं राहतो. तर तो माणूस अर्णववरती ओरडत म्हणत असतो, कोण आहेस तू सांग मला, आणि तुला माहिती का तू कोणाच्या वाकड्यात शिरतोयस? याच्यावरती अर्णव म्हणतो, मला नाही फरक पडत आणि मेन म्हणजे मला नाही कळणार तर कोणाला कळणार, तू सगळं विसरला असशील, माझ्या सगळं बरोबर लक्षात आहेस. तर तो माणूस विचारतो, म्हणजे तू आहेस तरी कोण? तर मग अर्णव त्याला सांगतो की KSR म्हणजेच की अर्णव सात्विका राजश्री. आणि आता अर्णवच्या तोंडून हे शब्द ऐकल्यानंतर तर त्या माणसाच्या पायाखालची पूर्ण जमीनच सरकलेली असते आणि तो शॉक होत अर्णवकडे पाहत असतो. आणि आता अंजलीची ओळख करून देत होत म्हणतो की ही माझी बहीण आहे, अंजली सात्विका राजश्री.
लगेच त्या माणसाला मागे घडलेला प्रकार आठवतो की म्हणजे ते दोघी जेव्हा लहान होते तेव्हा कसं त्यांचा हात पकडून त्यांना धक्के मारत त्याने याच घरातून बाहेर काढलं होतं. मग त्याच्यानंतर अर्णव त्याला म्हणतो, आजची तारीख काय? 23 डिसेंबर. या दिवशी माझ्या आईचा वाढदिवस असतो. आता इकडे अंजू त्याला म्हणते की काका तुम्ही फार चुकीचं वागलात. पण मात्र आता इकडे अर्णव म्हणतो की ताई त्याला तू काका नको म्हणूस. अंजली आता म्हणू लागते की तुम्ही आईच्या वाढदिवसाच्या दिवशी आम्हाला घराबाहेर काढलं. अर्णव आता म्हणू लागतो आणि त्याच दिवशी मी ठरवलं होतं की आमचं हे घर मी तुझ्याकडून परत घेणार. आता अर्णवचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर तो माणूस लगेच मोठ्या मोठ्याने हसायला लागतो आणि आता अर्णवला सांगतो की हे माझं घर आहे, शक्य नाही येते. पण मात्र अर्णवसुद्धा त्याला स्टाईलमध्ये उत्तर देतो, अशक्य कामच तर जास्त करतो मी. अर्णव आता चुटकी वाजवतो आणि एका झटक्यामध्ये लगेच तिथे वकील साहेब येऊन उभे राहतात. आणि आता तो माणूस म्हणतो की इतकी वर्ष तुम्ही गहाण ठेवलेला हा वाडा तुम्हाला कधीच सोडवता नाही आला आणि आम्ही तो वाडा या ASR सरांना विकून टाकला, तो सुद्धा आजच. पण मात्र त्याच्यानंतर तो माणूस म्हणत असतात की अरे पण हे माझं घर आहे. पण मात्र अर्णव त्याला स्पष्टपणे सांगतो की आता नाहीये, उदयकात नशीब साथ देतं पण मात्र नेहमी नाही. अर्णव आता त्या माणसाची कॉलर पकडतो आणि त्याला खेचत खेचत धक्के मारत घराबाहेर काढत असतो. पण मात्र अर्णवला मागे घडलेला प्रकार आठवत असतो की मागच्या वेळी कशा पद्धतीने अर्णवला व त्याच्या बहिणीला घराबाहेर काढलं होतं. जेव्हा अर्णव व अंजली दोघीही लहान होते तेव्हा त्यांना कशा पद्धतीने घराबाहेर त्याच जागेवरून हकललं होतं, तशाच पद्धतीने अर्णवने सुद्धा त्या माणसाची कॉलर पकडलेली असते आणि त्याला धक्के मारत घराबाहेर काढत असतो. तो माणूस अर्णवला रिक्वेस्ट करत म्हणत असतो की अर्णव मी तुझे पाय पकडतो, मला घराच्या बाहेर काढू नकोस. तसंच अर्णवला आठवतं की लहानपणीसुद्धा मी अशीच रिक्वेस्ट करत होतो की काका आम्हाला राहू द्या इथे. पण मात्र हा नालायक माणूस त्यांना म्हणाला होता की कोण आहे तुमचं आता इथे, तुमच्या आईने जीव दिला, तुमचा बाप पळून गेला आणि तुम्हाला या घरामध्ये फुकटचं पोसणार तरी कोण, त्याच्यामुळे आत्ताच्या आत्ता निघा. अर्णवने आता त्या नालायक माणसाला मोठं होऊन अगदी जशाच तसं उत्तर दिलेलं असतं आणि तशाच पद्धतीने त्यालासुद्धा घराबाहेर हकललेलं असतं. आणि त्याच्यानंतर लहान असताना जसं त्या नालायक माणसाने दरवाजा लावून घेतला होता तसाच अर्णवसुद्धा आता त्या माणसाच्या तोंडावरती दार बंद करून घेतो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे नमूचे आता सासू सासरे तिथे त्यांच्यासमोर बसलेले असतात. ईश्वरीचे आईबाबा दोघी असतात आणि ते आता म्हणत असतात की आम्ही तुम्हाला काहीतरी मागणी केली होती, त्याचा तुम्ही काय विचार केला? आता ईश्वरीची आई तर काही बोलत नाही आणि ईश्वरीचे बाबा म्हणत असतात की तुम्ही केलेल्या मागणीचा आम्ही पुरेपूर विचार करू. आणि मग त्याच्यानंतर तेवढ्यात ईशू लगेच लग्नासाठी तयार होऊन येते आणि ईश्वरी लगेच आता येताच लगेच म्हणते की काका काकू तुम्ही आलात सुद्धा, जीजू आले का? मग त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरीची आई तिला म्हणते की ईशू तू जरा शांत राहा आणि ताई तयार झाली की नाही ते बघ.
आणि आता ईश्वरीची आई लगेच तिला तिकडनं काढून देते. त्याच्यानंतर ईश्वरी आता तिच्या ताईकडे येते आणि तिला झालेलं तयार पाहता ईश्वरी खुश होत तिला म्हणते की ताई तू खूप सुंदर दिसतेस. पण मात्र नम्रता या लग्नामुळे खूप उदास असते. नम्रता इमोशनल होते, तिच्या डोळ्यात पाणी येतं. तर मग ईश्वरी तिला म्हणू लागते की काय गं ताई, काय चाललंय, हे आत्ताच डोळ्यात पाणी आलं आणि सासरी जायचं म्हणून आत्ताच रडतीयस. ईश्वरी आता म्हणत असते, ताई बिदाई का सीन अजून बाकी आहे आणि मी बाबांना सांगते की तुझ्या घराशेजारचाच मुलगा मला बघा म्हणून, म्हणजे कसं आपण दोघी शेजारी शेजारी आणि एकत्र राहू. ईश्वरी आता तिला म्हणत असते, ताई तू टेन्शन नको घेऊ गं. मग त्याच्यानंतर आता इकडे नम्रता ईश्वरीला शांत करत म्हणते, अगं ईश्वरी जरा शांत हो, एक वेगळीच परेशानी होऊन बसली आहे. तर परेशानी म्हटल्यानंतर ईश्वरी खूप आश्चर्याने तिच्याकडे पाहायला लागते आणि तिला विचारते की काय झालं. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरीचे बाबा त्यांना म्हणत असतात की आम्हाला थोडासा वेळ द्या, म्हणजेच की आमची अडचणसुद्धा तुम्ही समजून घ्या, म्हणजे असं तुम्ही लग्नाच्या दिवशी एकदम सांगितलं तर कसं जमणार. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरीची आईसुद्धा म्हणू लागते की अगदी बरोबर, आणि त्यात आमची दुसरी मुलगीसुद्धा आहे, तिचंसुद्धा लग्न व्हायचं आहे. मग त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरीचे बाबा म्हणत असतात आणि त्यात जावई बापूंच्या 5 स्टार हॉटेलचे सुद्धा खर्च खूप झाला आहे. पण मात्र आता इकडे लगेच तिचे सासू सासरे म्हणू लागतात की हो ना, आमच्या मुलाला सगळं 5 स्टारच लागतं, म्हणजे तुमची मुलगी काय नोकरी नाही करणार आहे आणि लग्न झाल्यानंतर तिचा खायचा प्यायचा तर खर्च वाढणारच ना, आणि तेवढीच तुमच्याकडून थोडीशी मदत होईल आमच्या वाढत्या खर्चात. आता ते त्यांना पैसे मागत असतात आणि ईश्वरीच्या आईबाबांना काय करावं काहीही समजत नसतं, कारण ते फक्त आता नम्रताची होणारी सासू बोलत असते आणि त्याच्यानंतर नम्रताचा सासरा तो तर फक्त खाण्यावरती तुटून पडलेला असतो. इकडे तेवढ्यात तिथे बाजूला ईश्वरी येते आणि ईश्वरी त्यांचं बोलणं ऐकते. मग त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरीचे बाबा त्यांना म्हणतात, हो पण एवढं आमच्याकडे आहे काय? ती बाई आता म्हणते की दुकान आहे ना. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव भयंकर चिडलेला असतो आणि त्या माणसाचा त्याच्या घरामध्ये लागलेला तो फोटो पाहता अर्णव अजूनच चिडतो आणि सगळा राग त्या फोटोवरती काढतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ती सासू आता त्यांना म्हणते की तुमचं मिठाईचं दुकान, आणि ईश्वरीसुद्धा ते ऐकते. त्याच्यानंतर ती बाईसुद्धा म्हणते की तुमचं मिठाईचं दुकान आहे ना ते आमच्या नावावरती करा, नाही म्हणजे मला असं म्हणायचं आहे की तुमच्या होणाऱ्या जावयाच्या नावावरती करा. तर मग त्याच्यानंतर ईश्वरीचे आई-बाबा दोघे आता आश्चर्याने त्यांच्याकडे पाहायला लागतात आणि ते दोघेही शांत राहतात. आता ईश्वरी ते सगळं बोलणं ऐकते. त्याच्यानंतर ती बाई त्यांना स्पष्टपणे सांगून टाकते की जोपर्यंत तुम्ही ते दुकान आमच्या मुलाच्या नावावरती करत नाही तोपर्यंत तो बोल्यावरती नाही उभा राहणार. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे आता इकडे अर्णव त्या माणसाच्या फोटोच्या जागेवरती त्याच्या आईचा फोटो लावतो. अर्णव आणि अंजली त्याच्या आईच्या फोटोसमोर हात जोडून उभे असतात आणि आता इकडे अंजली अर्णवला म्हणते की आपली आई वाड्यामध्ये परत आली आणि चिंटू पुन्हा एकदा तू तिचा मान तुला परत मिळवून दिलाय. आणि अंजली अर्णवला म्हणत असते की चिंटू, तू काहीही विसरला नाहीस ना? त्याच्यावरती आता अर्णव म्हणतो की कसं विसरेल मी ताई? अंजली आता म्हणू लागते की मी सुद्धा नाही विसरले. आई जिवंत नव्हती पण मात्र आईचा वाढदिवस आपल्यासाठी स्पेशल होता. मी स्वतःच्या हाताने आईच्या फोटोला हार बनवला होता आणि आपण दोघांनी आईने शिवलेले कपडे घातले होते. आपल्या परीने त्या वयामध्ये आईसाठी आपल्याला जेवढं होईल तेवढं आपण केलं आणि त्याच दिवशी बरोबर उदयकांत काकाने आपल्याला घराबाहेर काढलं. आता उदयकांत काका असं अंजलीच्या तोंडून नाव ऐकता अर्णव लगेच चिडत तिला म्हणतो की ताई हे बघ, त्या नालायक माणसाला काका म्हणू नकोस. अंजली म्हणत असते बरं ठीक आहे, तो माणूस गेलाय आता घराच्या बाहेर, विसर सगळं. पण मात्र अर्णव तिला स्पष्टपणे म्हणतो की ताई मी कसं काय विसरू, आईला फार हौस होती आपल्या दोघांचीही कपडे डिझाईन करायची, म्हणूनच आईंच्या आठवणीमध्ये मी सात्विका फॅशन ब्रँड उभा केला आणि आज तिच्याच आठवणीमध्ये मी ट्रेडिशनल कपड्यांचा फॅशन शो ठेवलाय आणि तेही इथे आपल्या आईच्या इंदोरमध्ये. अंजली आता अर्णवचं कौतुक करत म्हणत असते, मला माहिती आहे की आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तू किती मेहनत घेतली आहेस, मी स्वतःच्या डोळ्याने पाहिले आणि म्हणूनच फॅशन इंडस्ट्रीमध्ये तू आज नाव गाजवतोयस. आणि आता फक्त एकच दुःख आहे की तुझं हे यश बघण्यासाठी आई हवी होती. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे नम्रता इकडे ईश्वरीला म्हणत असते की ईशू, माझ्या लग्नामुळे आईबाबांना एवढी परेशानी सहन करावी लागत असेल ना तर मी लग्नच नाही करत. ईश्वरी आता म्हणू लागते, हे बघ ताई, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस आणि तुला माहिती आहे ना, तू रडायला लागल्यानंतर मला सुद्धा रडू येतं. आता आपल्याला रडून नाही चालणार, या परेशानीवरती चांगलाच रस्ता शोधून काढावा लागेल. आता नम्रता ताई, तुझा माझ्यावरती भरोसा तर आहे ना? याच्यावरती आता नम्रता म्हणते की ईशू, माझा स्वतःपेक्षा तुझ्यावरती भरोसा आहे. आता ईश्वरीच्या डोक्यामध्ये वेगळंच काहीतरी शिजत असतं आणि ईश्वरी खूप मोठा प्लॅन करत असते आणि ईशू आता नम्रताला शांत करते. त्याच्यानंतर आता इकडे अंजली रडत असते आणि अर्णव आता अंजलीला शांत करतो. मग त्याच्यानंतर अंजली अर्णवला विचारते की चिंटू, तू हा वाडा माझ्या नावावरती का केलास? पण मात्र चिंटू तिला उत्तर देतो, ताई अगं तुला पाहिल्यानंतर मला आईची आठवण येते आणि हा वाडा तुझ्याच नावावरती असायला हवा. तसंही या वाड्यामध्ये तिने खूप सहन केलंय आणि ताई मला जुने हिशोब ना बाकी ठेवायला नाही आवडत. त्यावेळी शक्य नव्हतं म्हणून तर आत्ता त्या उदयकांचा हिशोब मी क्लिअर केलाय. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी जिजूशी बोलायला चाललेली असते आणि ईश्वरी नम्रताला म्हणत असते, मी असं कसं दुकान देऊन देईन, आता बाबांनी त्या दुकानासाठी खूप मेहनत केली आणि मी आत्ताच्या आत्ता जिजूशी स्पष्टपणे बोलणार आहे. नम्रता आता म्हणत असते, पण तू येईपर्यंत जर बाबांनी दुकानाचे कागद दिले तर? पण मात्र आता ईश्वरीला वेगळाच प्रश्न पडलेला असतो. ईश्वरीच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते. ईश्वरी नम्रताला म्हणते, मी दुकानाचे कागद माझ्याबरोबर घेऊन जाते, जोपर्यंत मी जिजूंशी बोलून सगळं सही सलामत करून येत नाही तोपर्यंत सगळी फाईल माझ्या हातात राहील आणि जर का फाईलच घरात नसेल तर बाबा काय देतील? हे सगळं नम्रताला सुद्धा पटतं आणि ईश्वरी लगेच तिकडनं निघून जाते. ईश्वरी आता तिच्या आईबाबांच्या रूममध्ये येते, ती दुकानाच्या कागदाची फाईल शोधते आणि तिच्याबरोबर घेऊन जाते. इकडे आता अर्णव त्यांच्या अडगळीच्या खोलीमध्ये आलेला असतो आणि तिथे सगळ्या त्याच्या आईच्या आठवणी, जुन्या वस्तू टाकून दिलेल्या असतात. अर्णव अंजली दोघेही त्या वस्तू पाहता खूप इमोशनल झालेले असतात.
तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी तिच्या जिजूंबरोबर बोलायला आलेली असते आणि तिथेच आता इकडे अर्णवचा सुद्धा फॅशन शो असतो. ईश्वरीकडनं चुकून तिकडचं फ्लॉवर प्लाट पडतं आणि त्याच्यामुळे ते फुटतं. ते सगळं अर्णवसुद्धा पाहतो. त्याच्यानंतर ईश्वरी आता त्याच्या जिजूकडे रिक्वेस्ट करत म्हणत असते की मी लग्नासाठी काहीही करायला तयार आहे आणि ते सगळं अर्णवसुद्धा ऐकतो. इकडे फॅशन शो सुरू असताना काही मुली ईश्वरीला तिथे स्टेजवरती घेऊन येतात. अर्णव ओरडत विचारतो की कोण आहेस तू? त्या मुलींना असं वाटतं की ईश्वरी फॅशन शो फ्लॉप करायला आली आहे. आता ईश्वरीचा पाय सटकतो, ती खाली पकडते आणि अर्णव तिला पकडतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.